Wardha कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सीसीआयकडे कापूस विक्रीकरिता तब्बल चार हजार सहाशे शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी सुमारे तीन हजार शेतकऱ्यांकडूनच आतापर्यंत खरेदी पूर्ण झाली आहे. सत्तावीस फेब्रुवारीपर्यंतच खरेदीची मर्यादा असल्याने उर्वरित शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता सीसीआयने मुदत वाढवून द्यावी अशी मागणी बाजार समितीने केली आहे.
शासनाने या यावेळेला सी सी आय मार्फत जी खरेदी आणि बाजार समितीमध्ये त्याची नोंदणीची प्रक्रिया आणि व्हॅलिडेशनची हे दिलेली होती, त्या अंतर्गत वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपास चार हजार सहाशे शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्रीकरता नोंदणी केलेली आहे आणि तीन हजारच्या जवळपास शेतकऱ्यांनी कापूस सी सी आयला विकरेला विकलेला आहे. आतापर्यंत वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साठ हजार क्विंटल कापूस सी सी आयने खरेदी केलेला आहे. परंतु अद्याप त्यामध्ये काही कास्तकारांनी डबल डबल नोंदी केल्यामुळे एक सातशे ते आठशे कास्तकार शिल्लक राहिलेले आहेत आणि कापसाचे भाव हे हमीभावापेक्षा वरती गेल्यामुळे सी सी आय मध्यंतरी वीस दिवसासाठी बंद झालेलं होतं व अचानक कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय उलाढालीमुळे पडल्यामुळे आता परत शेतकऱ्यांना सी सी आयचाच आधार आहे. त्यामुळे शेतकरी परत सी सी आयकडे धावलेला आहे. त्यामुळे जे सातशे ते आठशे कास्तकार आता विक्रीसाठी उरलेले आहेत, त्यांची कापूस विक्रीची जी मर्यादा सत्तावीस फरवरी सी सी आयने ठरवलेली आहे, ही फार अल्प कालावधी होत असल्यामुळे याबाबत आम्ही शेतकऱ्यांना माहिती प्रसारण देऊन अवगत केलेले आहे. परंतु आमची अशी शासनाला विनंती आहे की बा ही मुदत एकतीस मार्चपर्यंत त्यांनी वाढवून द्यावी, असे आवाहन आम्ही वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, समस्त संचालक मंडळ व प्रशासनाच्या वतीने करीत आहे.